अर्जोजी यादवानी हा प्रतापगड अर्जोजी यादवानी बांधलेला आहे. हिरोजी इंदुलकर यांनी मदत केली आणि अर्जोजी यादवानी बांधला. त्याचा अर्थ असा आहे, चंद्र सूर्य असेपर्यंत शिवाजी राजाची कीर्ती ही अमर राहिली पाहिजे. चंद्र सूर्य असेपर्यंत शिवरायांचं नाव राहिलं पाहिजे. म्हणून शिवरायांच्या राजमुद्रेवर चंद्र प्रतिपदे चंद्रलेखेच म्हणतो आपण. आपण दरवाजापर्यंत किती पायऱ्या आलो मोजल्यात कुणी? नाही. 96 पायऱ्या आलो. 96 कुळाच्या 96 पायऱ्या. आपण काय म्हणतो सगळेजण, मी 96 कुळी मराठा. 96 पायऱ्या चढल्यावर माझ्या जिजाऊच्या लेकी थकल्या नाही ना? आणि या थकणार नाही, यांनी अनेक किल्ले पाहिले. शिवरायांचे मावळे दमले, मग शत्रूचा हत्ती पळत येऊन दरवाजा तोडू शकत नाही. हा गडाचा गेट आहे, आजही बंद केला तो उघडला जातो. तुमच्या आशीर्वादाने आमची गडावर 40 घर आहेत. मी गडावर राहतो. मला शिवकालीन 2 रुपये मानधन आजही मिळते. श्रीमंत छत्रपती उदयनराजे म्हणून पगार किती आम्हाला? 2 रुपये. 2 रुपये महत्वाचे नाहीत, आमचा तो मान महत्वाचा आहे. पानाचा विडा आणि 2 रुपये आणि सुपारी, म्हणजे हा पगार आहे. आता बघा, पानाचा विडा जे आपल्याकडे देतात नाही का, आपण पान सुपारी दिली म्हणजे मोठा मान असतो. आपण दरवाजा बंद करणे उघडणे प्रथा चालू आहे. मागच्या वेळा तुम्ही आला तेव्हा हा दरवाजा नव्हता, जुना होता. हा दरवाजा पडला पावसाळ्यात म्हणून कल्पना राजांनी नवीन दरवाजा बनवून दिला. दरवाजा बंद करणे उघडणे प्रथा चालू आहे. दरवाजात आल्यान 96 कुळाच्या 96 पायऱ्या चढलो आपण आणि थोडेसे थकलो. दरवाजात गेला की तुम्हाला एक तोफ दिसेल. ती तोफ समोरच्या बुरुजावर होती. ज्यावेळेला अफजल खान निघाला, वाईत आला, तेव्हा राजे राजगडला होते. मग ना, राजे राजगडला आहेत म्हणजे अफजल खानचं पूर्ण लक्ष हे राजगडला जाणार. राजगडला जाऊन अफजल खान काय घेणार? रायरेश्वर, रोहिडेश्वर, केंजळगड, तोरणा, पुरंदर, सुपखोरं, भोरखोरं, जावळीखोरं, रुडसखोरं, वाईखोरं, राजगड, म्हणजे एवढा परिसर अफजल खान घेणार. म्हणून शिवरायांनी काय केलं, सगळा परिसर अफजल खान घेण्यापेक्षा आपण प्रतापगडला निघू. शिवराय प्रतापगडला आले, काही दिवस झाले आणि तेवढ्यात राजगडून जिजाऊंचा निरोप आला. शिवबा, तुम्ही जेवायला बसला असाल तर हात धुवायला तातडीने राजगडला निघून या. असा निरोप का धाडला? तिथे सईबाई राणी साहेबा निधन झाल्या होत्या. बघा, आपल्या गावात कोण वारलं त्याचा मुलगा किंवा मुलगी ही परगावात असतात.
मग शेजारचा माणूस त्यांना फोन करतो की आजारी आहे, तातडीने निघा. घरातला फोन करत नाही, शेजारचा माणूस म्हणतो ना आजारी आहे, तातडीने निघा. मेलं वारलं कोणी सांगत नाही. राजांना सांगितलं असतं सईबाई वारले, तुम्ही तातडीने राजगड सोडा आणि प्रतापगड सोडून राजगडला या. इथे मावळ्यांमध्ये भीती निर्माण झाली असते. अपशकुन झाला, जसं अफजल खानला एक अपशकुन झाला, झेंड्याचा हत्ती मरण पावला. तो मरण पावला नव्हता, आपल्या बहिर्जी नायकांनी मारला होता. पण सईबाई आजारीच होत्या आणि त्या वारल्या होत्या. मग जिजाऊंनी निरोप सांगितला, जेवायला बसला असाल तर हात धुवायला राजगडला या. राजांनी गडावर बहिर्जींना बोलवलं, गडावर नेताजींना बोलवलं, तानाजींना बोलवलं. हे तीनच नाव आजपर्यंत कळाले, बाकीची नावं कुणाचीच कळाली नाही. तिघांना बोलवलं, काही चर्चा झाल्या आणि गडाचं कवाड बंद व्हायच्या आधी राजे उतरून गेले. आता राजे रोज गडावर दिसत आहेत, एक 4 दिवस राजे गडावर दिसत नाही. त्याच वेळेला अफजल खानचे 2 गुप्तहेर हे आपल्या मावळ्यांमध्ये होते. मग काय सांगितलं, अफजल खानचे 2 गुप्तहेर आहेत, वाडा गावामध्ये पकडले गेले. तर अफजल खानचे 2 गुप्तहेर होते. अफजल खानच्या गुप्तहेरांनी अफजल खानला निरोप धाडला की शिवाजीराजे घाबरलेत आणि शिवाजीराजे कुठेतरी जाऊन अज्ञातस्थळी लपून बसले. आता राजे कुठे गेले होते? राजगडला. शिवाजीराजे अज्ञात स्थळात जाऊन कुठेतरी लपून बसले. मग ह्याचा फायदा घेतला अफजल खानने आणि शिवरायांच्या मावळ्यांना काही पत्र पाठवले. ती पत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. पत्र आहेत, शिवाजींकडे राहाल तर जीवाला मुकाल, अफजल खानकडे गेला तर वतन मिळेल. पत्र वाचलं खंडोजींनी, विचार केला माझं काय, माझ्या वतनाचं काय, माझ्या इनामाचं काय, शिवाजी राजाकडे राहून उपयोग दिसत नाही. तर ह्या शिवाजी राजांना मारण्यासाठी अफजल खान निघाला तेव्हा त्याने हजारो हिंदूंची देवळं तोडली, माता भगिनीवर अत्याचार केले, तरी शिवाजी शरण आले नाही. याच अफजल खानने शिवरायांचे थोरले भाऊ संभाजी म्हणून होते बघा, राजांचे थोरले भावांचं नाव आहे संभाजी, शिवरायांच्या चुलत्यांचं नाव संभाजी आणि शिवरायांच्या मुलग्याचं नाव संभाजी. शिवरायांचे थोरले भाऊ संभाजींना अफजल खानने मारलं, शहाजी राजांना कपटाने कैद केलं. म्हणजे अफजल खानची ताकद जास्त आहे. मग काय शिवाजी राजाकडे राहून उपयोग काय, जाऊ आपण अफजल खानला मिळू. अफजल खानला मिळाल्यानंतर शिवाजीरायांचे गुप्तहेर हे अफजल खानच्या फौजेत होते. ते कधी आपले गुप्तहेर कधीच कुणाला भेटले नाहीत. आपल्या गुप्तहेरमध्ये महिला सुद्धा होत्या. आपल्या कोलाटणी म्हणजे नाच गाणं करणाऱ्याही गुप्तहेर आपल्या होत्या. त्याचं कारण शत्रू नाच गाणे कवाली आवडायची ना. मग शिवाजी राजाच्या गुप्तहेरांनी बहिर्जी नायकांनी राजा निरोप धाडला, राज आम्ही जेवायला बसलोय, जेवता जेवता घासामध्ये खडा सापडला, तांदळात खडे भरपूर झाले, खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा. येईल का काय लक्षात?
येतंय नाही. जेवताना घासात खडा सापडला म्हणजे आमचा जवळचा माणूस हा फुटला, गद्दार झाला. तांदळात खडे भरपूर झाले म्हणजे बरीचशी माणसं अफजल खानच्या वाटेने निघाली. खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा म्हणजे खंडोजी खोपडे फुटला, नावासकट सांगितलंय. राजांनी तात्या जिजाऊंना सांगितलं, मासाहेब सईबाई, मासाहेब सईंचं 10वं आणि 13वं आपणच आटपा, आम्ही प्रतापगड जवळ करतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बघा 10वं आणि 13वं ही खूप मोठी प्रथा असते वारल्यानंतर, आणि शेवटचीच विधी असते. का ती विधीला राजे का थांबले नाहीत? राजे तिथे थांबले असते आणि ही बातमी बाहेर कळाली असती, इकडे मावळे फुटले असते, घाबरले असते. राजांनी तिथून निघाले, भोरला आले, 12 मावळे हिरडोस कोऱ्याची मिटिंग घेतली आणि त्याच वेळेला शिवराय प्रतापगडला निघाले तर पाहिलं एका झाडा, एक मराठा लाख मराठा हे पिक्चर आहे आणि त्या पिक्चरमध्ये समोरच्या बुरुजाची शूटिंग आहे. शिवाजी राजे प्रतापगड उतरून अफजल खानच्या भेटीला गेले. वरती तुळजा भवानीचं मंदिर आहे आणि तुळजा भवानी म्हणजे आपली कुलदैवत आहे. या भवानी मातेला शिवरायांनी प्रार्थना केली, जगदंबे खानाला मारीन आणि 32 दाताचा बोकड कापून निवदाल देईन. पाहिलाय कधी 32चा बोकड? नाही पाहिला. आपल्या आपल्यात भांडणं झाली की काय म्हणता, एका बुक्कीत म्हणजे करतात भांडणं. <laughs> 32चा बोकड मारीन पाडीन, 32 दात पाडीन म्हणजे अफजल खान. अफजल खानला आपण बोकड म्हटलं. शिवरायांनी देवीला प्रार्थना केली, खानाला मारीन आणि मुंडकं कापून 3 दिवस ठेवीन. त्याप्रमाणे अफजल खानचं मुंडकं कापलं. त्यांचं नाव आहे संभाजी कावजी कोंडाळकर. मग काय सांगितलं, आणि त्यांनी नंतर गद्दारी केली. संभाजी कावजींनी मुंडकं छाटलं, इथे आणलं, नंतर मुंडकं इथून उचललं आणि पुणे जिल्ह्यात घेऊन गेले. शिवराय स्वतः घेऊन गेले नाही. शिवराय अफजल खान वध केला, गडावर आले. गडावर आल्यानंतर अंगर का बदलला? का बदलला? तसेच लढाईवर गेले असते तर अफजल खानचं रक्त हे शिवरायांच्या अंगरख्यावर पडलं होतं. कृष्णाजी कुलकर्णीने वार केला तो इथे झाला होता, त्याचं रक्त पूर्ण अंगरख्यावर पडलं. ते रक्त बघून मावळे घाबरले असते, राजांना जखमा झाली, थोडीशी ताकद कमी झाली असती. गडावर आले, मलमपट्टी केली, देवीचं दर्शन घेतलं, आंघोळ केली आणि राजांनी लगेच खाली उतरले. 7:30-8 वाजता राजे जावळी खोऱ्यात होते, म्हणजे विश्रांती घेतली नाही. वाईमध्ये 11 नोव्हेंबरला होते आणि 28 नोव्हेंबरला राजे कोल्हापूरच्या पन्हाळ्यावर होते. अफजल खान वध केला तो 10 नोव्हेंबरला.
म्हणजे राजांनी अफजल खानने घेतला परिसर जिंकत चालले होते. एक दहशत झाली होती, एक पराक्रम वाढला होता, ऊर्जा वाढली होती, मावळ्यांमध्ये ती ऊर्जा दिली होती. म्हणून राजे दुःख करत बसले नाहीत. अफजल खानचं मुंडकं राजगडला नेलं, तिकडे दफन केलं. जिजाऊंच्या आशीर्वादाने देवाबत्ती सोय केली. मन घडली प्रतापचा प्रताप मिरवी राजगडचा दरवाजा. आता आपल्या राजगडला गेल्यावर मुंडकं बघायला मिळत नाही, कुठल्या तरी एका कोनाड्यात लपवलंय, ते आजपर्यंत आम्ही शोधतोय पण सापडत नाही. तर मग अफजल खान हिंदुस्थान एकच माणूस दोन थडगे, धडाचं प्रतापगडला, शिराचं राजगडला, ज्या 5 तोफा वाजवल्या तो बुरुज. तर जोहार आपल्याकडे झालं नाही, जोहार राजस्थानमध्ये झालं. मग शिवरायांनी मुलींना जिजाऊंनी सांगितलं, मुलींना पहिले लढाईचं शिक्षण शिकवा, मुलींना लढाईचं शिक्षण शिकवा, त्यांना स्वतःचं संरक्षण करू द्या. म्हणून लढाईचं शिक्षण मुलींना जिजाऊंनी चालू केलं. ज्ञानाचं शिक्षण महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. मी तर म्हणतो आज हे आमच्या मुलीबाळींनी परत एकदा लढाईचं शिक्षण शिकलं पाहिजे, कराटे आलं पाहिजे, स्वतःचे स्वतः हात करता आले पाहिजेत. परकीय आज आपल्याकडे येऊ लागले, नऊ जहाज सारखे लोक नको ते पसरू लागले. म्हणून स्वतःच्या मुलींनी स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे. आम्ही बघ्याची भूमिका घेण्यापेक्षा पहिलं तुम्ही शिका. तुम्ही जिजाऊंच्या लेकी झालात म्हणून तुम्ही शिका, दोन हात कराय तुम्ही शिकलात तर स्वराज्यात कुठल्याही माता भगिनीकडे कोण वाकड्या नजरेने बघू शकताय का? तिथे बघा गोल सूर्य कोरलाय, त्या साईडला चंद्र कोर तुटलाय, तो राजमार्ग आहे. राजे गडावर यायचे आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा, वर्षातून एकदा. ज्या ज्यावेळी राजे राजांचे सहकारी गडावर यायचे त्या पायवाटेने जायचे. 30 नोव्हेंबर 1957, 1957 पंडित नेहरूंना आणलं गेलं. नेहरूंनी शिवरायांना लुटारू बंडखोर म्हटलं होतं. डिस्कवरी ऑफ इंडिया एक पुस्तक आहे, त्यामध्ये नेहरूंनी शिवरायांना चोर लुटारू म्हटलं होतं. नेहरूंची एक सिरियल झाली भारत एक खोज, त्यामध्ये आर्य, पांडव, डस, इंग्रज दाखवलं. शिवरायांची भूमिका काय दाखवली माहिती का? एक सुरत लूट आणि आग्र्याहून सुटका. म्हणजे आग्र्याहून पळाले आणि सुरत लुटली. एकदा नाही तीनदा शिवरायांनी सुरत लुटली, पण ती कुणासाठी? तुमच्या आमच्यासाठीच ना. स्वतःची घरं वापरलेत का? इंग्रज आले त्यांना तुम्ही कधी लुटारू म्हटलात का? आपल्याला लुटून गेले. मोगल आले, अख्खा हिंदुस्थान लुटला, त्याला तुम्ही कधी लुटारू म्हटलात का? मग शिवरायांना लुटारू म्हणायची गरज काय? मग यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना नेहरूंना गडावर चालत आणलं, त्यांच्या हस्ते गडावर मूर्ती बसवली. त्यावेळेला पायऱ्या रस्ता झाला. त्यानंतर कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी गडाकडे बघितलं नाही. आले ते एकनाथ शिंदे. जाळं आणि जावळीचं खोर हेच घनदाट जंगल.
जणू हत्ती हरवला सापडू शकत नव्हता, आज माकडाचं पिल्लू सहज सापडतंय. चंद्रराव मोरे हे मोरे घराणं संपलं होतं. वरण घाटातून शिवरायांनी मोऱ्यांना आणलंय, गादीवर बसवलंय आणि शिवरायांनी त्यांना मोरे किताब घेतलं. मोरे किताब आधीपासून आहे. जावळीच्या मोऱ्यांना समजवलं, तुम्ही आम्ही एक आहोत, एक बनू, स्वराज्याचा भगवा झेंडा चारी शाहीवर फडकू. मोरे सरदारांनी शिवरायांचं ऐकलं नाही, शिवरायांवर हल्ले चढवले. शिवरायांनी निरोप पाठवला, येता जावळी जाता माऊली, आला जावळी तर माऊल्या मिळा जाणार नाही, उद्या यायचं ते आज या. त्याच रात्री शिवरायांनी जावळीवर हल्ला चढवला. 2 वर्ष 1 दिवसात किल्ला बांधला आणि याला 5 नावं दिली. पहिलं नाव प्रतापगड. तुम्हाला आम्हाला जशी नाव 5 दिलीत नावं, तसंच मलाही आहेत, तुम्हाला आहेत, तुम्हाला सगळ्यांना आहेत. पहिलं नाव प्रतापगडला प्रतापगड, ढोरप्या डोंगर, भोरप्या डोंगर, रान अडवा गवंड आणि जावळीचा किल्ला. किल्ला किती? एक. नावं किती झाली?
5.
जे तुम्हाला आम्हाला 5 नावं दिली त्या किल्ल्याला 5 नावं. लोकराजा राज पहिलाच किल्ला बांधला, 5 नावं दिली. बाकीच्या किल्ल्यांनी काय केले? राजे म्हणले देऊन टाका, सगळ्याच किल्ल्याला 4-5 नावं. मावळे म्हणले कशासाठी? राजे म्हणले कळेल पुढे. केव्हा? अफजल खान वध झाला, किल्ला बांधल्यावर 2 वर्षांनी. अफजल खान वधानंतर कोण आला? शाहिस्ते खान. शाहिस्ते खान तर कोण आला? मिर्झा राजे जयसिंग. तह केला, तहा 23 किल्ले मागितले. शिवराय म्हणले देऊन टाकले. दिले होते 8, दाखवले 23. एकाच किल्ल्यावर 5 नाव आहेत. जे तुम्हा आम्हाला 5 नावं दिलेत जे आपल्या वेळेला उपयोगी येतात. कधी येतात? कधी येतात उपयोगी नावं? लग्न जुळवताना. पहिल्या नाव लग्न जुळलं नाही तर नावरच नाव. दर्शन घेणार आहोत. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तर श्रींची इच्छा. माता भगिनींच्या आशीर्वादाने, बहुजन मावळ्यांच्या मनगडातल्या जोराने, स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी राजांच्या आशीर्वादाने राज्य घडलं. आपण जी घोषणा देतो जय भवानी जय शिवराय, त्या भवानी मंदिरात पोहोचलो. आज पौर्णिमा, कालची पौर्णिमा, आजची पौर्णिमा, आज दुपारपर्यंत पौर्णिमा आहे. दर्शन घेत असताना आपण देवीची मूर्ती पाहणार आहोत. ही शाळीग्राम दगडाची मूर्ती. शाळीग्राम म्हणजे काय? तर आपण सोनार बांधवाकडे सोनं घेऊन गेलो की सोनार बांधव आपण दिलं सोनं घेतात, काळा दगड काढतात, दिलेलं सोनं काळ्या दगडावर घासतात, त्याला कसोटी लावायचा दगड म्हणतात. हा दगड आणला कुठून? नेपाळवरून. आज आपण नेपाळवरून शाळीग्राम आणलाय. कुठे आणलाय माहिती?
प्रभुराम शेळ अयोध्येमधला आणला नेपाळवरून अयोध्येला, पण आणताना आपण वाजत गाजत आणला. पण 350 वर्षापूर्वी आपला वाजत गाजत आणता येत नव्हता. मोगली प्रदेश आहे, मोगली प्रदेशात वाजत कसा आणला? घावला सापडला तर आणू शकत नाही, तरी 43 दिवसात नेपाळवरून दगड आणला. विचार करा, जायचं यायचं सगळं 43 दिवसात, 3 दिवस मुक्काम आहे त्या 43 दिवसातला, म्हणजे 40च दिवस राहिले आपल्याकडे, 20 दिवस जायला आणि 20 दिवस यायला. काय स्पीडनी गेले, काय स्पीडनी आले आजपर्यंत आपल्याला कळत नाही. राजा 26 दिवसात आग्र्यातून रायगडला कसे आले, रायगडला कसे आले ते आपल्याला कळत नाही. मग देवीचं दर्शन घेत असताना शाळीग्राम दगडाची मूर्ती आहे, बंबाजी पानसरांनी मूर्ती राजगडला घडवली आणि 1661 ला स्थापना केली. अष्टभुजा, 8 हात आहे देवीला. शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ, शिवरायांचे 8 राण्या, 8 ग्रह. शिवरायांचं जर मी राजमुद्रा पाहिली तर अष्टकोनी आहे, शिवरायांचं सिंहासन पाहिलं तर अष्टकोनी आहे, शिवसमाधी पाहिली तरी अष्टकोनी. म्हणून शिवरायांना अष्टभुजा आणि तुळजाभवानी अष्टभुजा आहे. दर्शन घेत असताना देवीच्या मूर्तीसमोर तुम्हाला एक शिवलिंग दिसेल, काचेसारखं दिसायला पांढरं शुभ्र आहे, त्याला बाणा किंवा शिवलिंग म्हणतात. शिवरायांच्या मृत्यूनंतर 2 तलवारी आणि एक शिवलिंग आणलं इथे. काही लोक काय म्हणतात, देवीनी तलवार दिली, माझा विरोध आहे त्याला. अफजल खान महाबळेश्वरला आला, 3 दिवस महाबळेश्वरला होता. महाबळेश्वर आल्यावर शिवरायांनी गडावरती मावळ्यांची मिटिंग घेतली. खान जवळ आला, आपल्या तावडीत आला, आपल्या टप्प्यात आलाय. काय करायचं, खानाला मारायचं का शरण जायचं? अफजल खानची फौज प्रचंड आहे, आपण त्याला सामोरे जाऊ शकत नाही. राजे मन पाहतात मावळ्यांचं, आपण त्याला सामोरे जाऊ शकत नाही. काय करायचं, मारायचं का मारायचं, तुम्हीच सांगा. जर आपण लढाई गेलो तर आपलं काही खरं नाही. मावळ्यांमध्ये चर्चा चालू झाली, शिवाजी घाबरले, अफजल खानला शरण जायचे, आपण कशाला शरण जायचं? दुसऱ्या दिवशी राजांनी गडावर, अफजल खान महाबळेश्वर, दुसऱ्या दिवशी सगळ्या मावळ्यांची मिटिंग संपली. राजे म्हणले आता उद्या अभिषेक आहे, मंगळवार आहे, देवीला अभिषेक घालूया. अभिषेक घालायला बसले राजे, बहिर्जी, तानाजी, नेताजी सगळे आत बसले. तेवढ्या धावत पळत बहिर्जी बाहेर आले, धावत पळत बाहेर आले म्हणजे आतून बाहेर आले म्हणजे आवाज झाला, आवाज झाला, आवाज झाला, शिवाजीरायांच्या तलवारीत देवीनी प्रवेश केला. आवाज झाला, आवाज झाला, शिवाजीरायांच्या तलवारीत देवीनी प्रवेश केला. ते बहिर्जींनी बाहेर येऊन सांगितलं, बोलतायत नाही बोलतायत, ते बातमी गडावर पोहोचली.
दुपारच्या आतमध्ये महाबळेश्वरला बातमी पोचली. ह्याच्यात तर शिवरायांच्या तलवारी देवीने प्रवेशच केला नव्हता. ही एक अफवा केली होती. म्हणजे मावळ्यांमध्ये एक ऊर्जा आणि इकडे शिवरायांच्या मावळ्यांमध्ये ऊर्जा झाली आणि इकडे शक्ती वाढली. शक्ती वाढली एकतर मुळात देवीनी शिवरायांना तलवार दिली नाही. राजा म्हणजे अनेक तलवारी आहेत. मी राजांच्या काही तलवारी हातात घेतल्या. मी गेलो कोकणामध्ये, सिंधुदुर्ग किल्ला पाहिला. तुम्ही कधी पाहिला असेल तर पहा. तुम्ही पाहिला तुमच्यापैकी? वा. हाताचे ठसे, पायाचे ठसे, रडूक तलवार आहे. दुसरी तलवार मी पाहिली गुजरातला जाऊन, बडोद्यामध्ये गायकवाड संस्थान, सह्याजीराव गायकवाड म्युझियम मध्ये. मी तिसरी तलवार पाहिली तंजावरला, राजमाता कल्पना राजांवर मी तंजावरला गेलो, उदयनराजांच्या आईंबरोबर. पाचवी तलवार पाहिली मी तिरुपती तिरुमल्लमला शिवरायांची. सहावी तलवार पाहिली मिर्झा राजे जयसिंगाकडे. सातवी तलवार मी अनेक वेळा हातात घेतली, ती आहे श्रीमंत छत्रपती उदयनराजांकडे भवानी तलवार. रायगड जिल्ह्यामध्ये आपण माणगावला येतो ना, रायगडला येताना माणगाव लागतं आपल्याला. तुम्ही राज्याभिषेकला येता, माणगाव लागतं. माणगाव शेजारी गाव आहे गोवेल. त्या गोवेलात भेट द्या. त्या गोवेलकर गावामध्ये गोवेलातून 300 सोन्याच्या होऊन देऊन विकत घेतली ती भवानी तलवार आहे, जी शिवाजी राजांची खरी तलवार सातारला आहे. मी पाहू शकलो नाही ती इंग्लंडची तलवार. कहा तर 6 डिसेंबर 1992 मी कारसेवक. अफजल खान थडग्यांच्या केसेस, कार सेवकच्या केसेस झाल्या, विजा मिळाला नाही. त्यामुळे झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना या शिवमंदिरा, अवघा हिंदुस्थान शिवमय व्हावा आणि राजे तुम्ही पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा. तिथे राजांची मूर्ती उभी आहे. राजांचा पुतळा म्हणायचा नाही, स्टॅच्यू म्हणायचं नाही. का म्हणायचं नाही सांगा? तर तुम्ही दरवर्षी घरी गणपती आणता का नाही? त्याची काय आणता?
मूर्ती.
देवाची, देवदेवता वाचवणारा शिवरायाची.
मूर्ती. मूर्ती.
म्हणून आपण पुतळा म्हणायचं का?
नाही.
आपण एक नवीन शिकत गेलो. मग खूप वेळा खूप वेगवेगळे शिकलो आपण. जय भवानी, जय शिवराय, केक का कापायचा नाही वगैरे. तिथे राजांची मूर्ती उभी आहे. तिथे राजांचा राजवाडा होता. राजांनी मोगलांसारखे ताजमहाल बांधले नाही, त्यात आपण घोडे बांधले, कारण आपल्या घोडे बांधायलाच ताजमहाल उपयोगी आले. मग ताजमहालपेक्षाही आपण काय बांधले तर हे गड किल्ले बांधले. हे महत्वाचे आहेत आपल्या गड किल्ले महत्वाचे, ताजमहाल महत्वाचे नाहीये. मग इथे राजांचा राजवाडा इंग्रजांनी उद्ध्वस्त केला. इंग्रजांनी का? तर हे क्रांतिकारी लोक गडावर राहून त्यांच्यावर हल्ला करतील किंवा गडावर कुठे धन दौलत पुरले का ते खोदण्यासाठी त्यांनी गड किल्ले उद्ध्वस्त केले. मग राजांचा राजवाडा इंग्रजांनी उद्ध्वस्त केला. राजांची आठवण राहावी मूर्ती बसवली. ही मूर्ती आहे 4.5 टन, 4,500 किलोची, पंचधातूची. रामचंद्र पांडुरंग कामत, मुंबई, विले पार्ले मुंबई, कामथानी मूर्ती बनवली. घोडीच्या पायापासून तलवारीच्या टोकापर्यंत 16 फूट मूर्तीची उंची आहे. तलवारीच्या टोकापासून खालचा हा चौथार आहे तिथपर्यंत 36 फूट उंच मूर्ती.
वरती कोण लोक गेलीत ना, तर त्यांच्या डोक्यावरती लोक दिसतील.
घोडीचा एक पाय उचलला आहे ना.
म्हणजे राजांचा हा आजारपणात मृत्यू आहे. ज्या घोड्याचे पुढचे असे दोन पाय उचलले असतात, झाशी राणी, राणा प्रताप, संभाजीराजे, प्रतापराव गुजर, शिवा काशीद, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, आपण जे शहीद झाले लढाईमध्ये, त्यांच्या घोड्याचे पुढचे दोन पाय उचलले. ज्या घोड्याचे चारी पाय असे जमिनीवर टेकवले त्याला नॅचरल मृत्यू, वय झालं. जिजाऊंचं वय होऊन वारल्या, त्यानंतर जिजाऊ वय होऊन वारल्या. औरंगजेब आपण म्हणू एक वय झालं, आजारानेच मेला, म्हणजे वय होऊन मेला, कारण त्याचं खूप वय झालं होतं. त्यांच्या घोड्याचे चारी पाय टेकवले. जगात एकच राजा असा आहे त्याच्या घोड्याचे तीन पाय उचलले. एक पत्नी एक पत्नी, प्रभू रामासारखे. काय त्यांचं नाव सांगा. एक पत्नी एक पत्नी, 109 लढाई खेळले, कधी हरले नाहीत, तह कधी केला नाही. सांगा. आणि आताच तुम्ही छावा पाहिला ना, ते माझे धर्मवीर संभाजीराजे. एकच पत्नी एकच पत्नी, संभाजीराजे बदनाम केले गेले. संभाजीसारखा जगात युद्ध झाला नाही. डोळे काढले, जीभ आपल्या अंगाची चमडी काढली, 40 दिवस हाल केले आणि स्वराज्यासाठी धर्मासाठी प्राण देणारे माझे धर्मवीर संभाजी झाले. लोकांनी संभाजींना दाखवलं वेगळंच हे दाखवलंय. राम गडकरींनी जे नाटक काढलं त्याच्यावर संभाजी तिथून बदनाम झाले. संभाजीराजेंनी 2 टिपाडं नव्हे 4 टिपाडं दारूची मागावली इंग्रजांकडून. ती पुरावा आहे आपल्याकडे, पण ती प्यायची नव्हती, तोफीची होती. लिहिणाऱ्यानेच पिलेली दाखवली आणि लिहिणाराच पिला असेल म्हणून त्याला वाटलं दारू म्हणजे प्यायची आली का काय, पण दारूची टिपाडं तहामध्ये मागावलेली आहेत, ती म्हणजे तोफीची दारू होती. राजांच्या हातात तलवार आहे, घोडीवर स्वार आहेत. राजांची नजर कुठे? थडग्यातले. त्याला सांगतायत, तू जर थडग्यात उठशील तर तुला मी परत थडग्यातच गाडीन. लक्षात? वरती जाताना चप्पल बूट काढा, दर्शन करा. दर्शन.